चोपडा तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेकडो हेक्टरचे नुकसान. सायंकाळ दैनिक एकता प्रतिनिधी समाधान कोळी. चोपडा तालुक्यात सर्वत्र ठिकाणी रात्री विजांचा कडकडासह वादळासह गारांसह अवकाळी पावसाने तालुक्यात बळीराजाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा ते साडेदहा या दरम्यान अचानक विजांचा कडकडाट, वादळासह गारांचा पाऊस पडला. अचानक आलेल्या या संकटामुळे शेतकऱ्यांचा शेतात काढणीस आलेला हरभरा, गहू, मका, बाजरी, दादर, पपई, डांगर, टरबूज, केळी अशा पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. तालुक्यात अंदाजे इतके हेक्टरचे नुकसान झाले आहे. अवघ्या पंधरा दिवसात येणारे पीक सुद्धा जमीनदोस्त होऊन गेल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. अनेक शेतकरी शेतात पीक पाहून ठसाठसा लढत आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात आहे. इकडे खरीप पिकांचे नुकसान होऊन विमा भरपाई नाही. अफाट उत्पादन खर्च होऊन कापूस व इतर पिकांना भाव मिळत नाही. सुरुवातीला हरभरा दहा हजार रुपये क्विंटल पर्यंत होतो. आता मात्र सात ते साडेसात हजार रुपये क्विंटलने घेतला जात आहे. आणि आता मोठ्या प्रमाणात हरभरा कापणी काढणीची सुरुवात झाली असून त्यात हे अस्मानी संकट उभे ठाकले आहे. शासनाने आता सर्व प्रकारे शेता शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून न्याय दिला पाहिजे, ही अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या शेतकऱ्यांना आधार शासनाने द्यावा असे असे शेतकऱ्यांची मागणी आहे. काल दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या गारपीट व वादळी व अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यात आली. माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून निमगव्हाण, तांदुळवाडी, दोनवाडे परिसरातून व चहार्डी, हातेड परिसर व इतर नुकसानग्रस्त भागाची पाहणी सुरुवात केली असता अनेक गावांना त्यांनी भेटीही दिल्या. यावेळी त्यांचा त्यांच्यासोबत तालुका कृषी अधिकारी दीपक साळुके तर तहसीलदार बाळासाहेब थोरात हेही हजर होते.